लीलाच्या हट्टापायी एजेची होणार महिलांच्या डब्यात एंट्री. सगळ्यांसमोर AJ फिल्मी स्टाईलने पहिल्यांदा करणार लीलाला प्रपोज. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या दिवसात लीला आणि एजेचं प्रेम खुलताना दिसतंय. त्यातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे AJ लीलाच्या हट्टाखातर त्याच्या सगळ्या सीमा पार करताना दिसत आहे. फायनली AJ लीलाच्या फिल्मी स्टाईलचं पहिलं स्वप्न पूर्ण करताना येऊन पोहोचला आहे महिलांच्या डब्यात. हो, तो लोकलच्या महिलांच्या डब्यात लीलासाठी पोहोचतो. त्यानंतर सगळ्या बायका तिथे आरडाओरड सुरू करतात, पण AJ मात्र त्या सगळ्या बायकांना खूप छानपणे समजावतो आणि त्यांना म्हणतो की माझ्या बायकोचा हट्ट होता की मी तिला महिलांच्या डब्यात येऊन सगळ्यांसमोर प्रपोज करू, माझं प्रेम व्यक्त करू आणि मी तेच करतोय म्हणून. तेव्हा सगळ्या महिला हे ऐकल्यावर त्याला सपोर्ट करताना सुद्धा दिसतात आणि त्याला विचारतात, तुमची बायको आहे तरी कोण? आणि लीला म्हणते की मी आहे त्यांची बायको. त्यानंतर सगळ्या जणी लीलाला म्हणतात की तू खूप नशीबवान आहेस की तुझ्यासाठी तुझ्या नवऱ्याने हे काही केलं म्हणून. त्यानंतर AJ आणि लीलाचा रोमॅन्स ट्रेनमध्ये बघायला मिळतोय. AJ लीलाला म्हणतो की ये तो बस शुरुआत थी, आगे आगे देखो होता है क्या. आणि दोघं एकमेकांना घट्ट मिठी मारताना दिसतात. तर सध्या तरी लीला आणि एजेचा क्यूट रोमॅन्स बघायला मिळतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की लीलाची फिल्मी स्टाईलची अट पूर्ण करण्यासाठी AJ कोणकोणत्या थराला जाणार. सध्या एजेचा हा नवीन अंदाज तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.